यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, चुका, आंबट चुका आणि शापूची भाजी बनवणार आहे आज आपण. गरगटी गरगटी मस्तपैकी टेस्टी बनवायची गरगटी. हे आंबट चुका घातला ना भाजीत, गरगटी भाजीत शापूच्या छान लागतो. त्यासाठी बघा साहित्य, शेंगदाणे, डाळ घेतली हरभऱ्याची आपल्याला. आता ह्याच्यात शेंगदाणे आणि डाळ टाकायची शिजत. फोडणीसाठी लसूण, खोबरं टिचून घेतलेलं आहे आणि मिरची वाटून घेतलेली. चला तर आता आपण ही शिजत टाकू भाजी. पाणी ओतायचं आपल्याला तांब्यावर. चला आता गॅस पेटवू. गॅस पेटवलाय मी. आता ही आपल्याला भाजी शिजून द्यायची, झाकण ठेवायची थोड्या वेळ, चांगली शिजवून घ्यायची, मग हटायची जरासं पीठ टाकून आणि नंतर फोडणीला द्यायची आपली भाजी. मस्तपैकी लसूण जास्त घालायचा आहे बघा, टिचून घेतलाय मी, आबडधोबड टिचून घ्यायचा, छान लागतो. आणि मिरची वाटून घेतली, आपल्याला ही फोडणीसाठी लागणार आहे नंतर. आता ही भाजी आपल्याला शिजून द्यायची चांगली, जरा ही हलवून घेऊया आपण. मस्त आंबट भाजी लागते, छान चवदार लागते. गावाला ह्या दिवसात लय असतात पावसाळ्यात शापूची भाजी, आंबाड्याची भाजी, चुक्याची भाजी मस्त लागते गावाला केल्यावर. इथं किती बी घाला लागत नाही मीठ, पण तरी पण आपण करतोच ना सगळं घालून. चला तर आता आपण शिजत ठेवणार. हे बघा झाकण ठेवलंय मी. आता चांगली आपल्याला शिजून द्यायची ही भाजी, नंतरच आता आपल्याला खाली घ्यायची, उतरून फोडणी द्यायची. हे बघा आपली चुका आणि शापूची भाजी आता शिजली, शेंगदाणे डाळ पण त्याच्यात चांगली शिजली. आता आपल्याला याच्यात बेसन पीठ घालायचे. हे बघा बेसन पीठ घेतलंय मी आणि आपल्याला हटून घ्यायची. आता चांगले बेसन पीठ ना मिक्स करून घ्यायचं असं हटून. चला आता हटून घेते मी चांगली. हे बघा बेसन पीठ घालून आपण हटून घेतली भाजी. आता आपण फोडणी देणार आहे. आता हे वतून घ्यायची आपल्याला दुसऱ्या भांड्यात आणि फोडणी द्यायची या कढईत. चला कढई धुवून आपण ठेवलेली, आता फोडणी द्यायची आपल्याला भाजीला. अगोदर आपण आता तेल टाकलेलं आहे, तापलं असेल तेल, जिरे मोहरी टाकूया थोडीशी.
जिरी मोहरी तडतडायला लागली. आता आपल्याला लसूण टाकायचा टिचून घेतलेला लसूण टाकून घेऊ. बघा, लाल होईपर्यंत आपल्याला लसूण भाजून घ्यायचा. मिरची टाकायची आता आपल्याला, मिरची हिरवी वाटून घेतलेली हिरवी मिरची ती पण परतून घ्यायची चांगली. हळद टाकायची थोडीशी आपल्याला. चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, लसूण, हिरवी मिरची, खोबरं, जिरी मोहरी, हळद टाकून घेतलेली मी. चांगलं परतलं गेले. ठसका लागतो हिरवी मिरची असल्यामुळं. आता आपल्याला ही भाजी ना गरगटी ती आता त्यात वतायची फोडणीला, त्याला वतून घेऊया. मस्त वास येतोय भाजीचा. आता आपल्याला जेवढं पाणी वतायचंय तेवढं ओतूया. आता मिक्सर ही धुवून मिक्सरचं भांडं ही. तर आता गरगटी भाजी आपली चाकवत आणि ही सॉरी चुका आणि शापूची भाजी गरगटी आपली तयार आहे. बघा, या खायला मस्तपैकी भाजी तयार आहे. मस्त झाली हिरवीगार भाजी, टेस्टी लागती बरं का चुका असल्यामुळं शापूच्या भाजीत. गावाला तर एवढी चव येते ना या भाजीला, चुका घातलेल्या शापूच्या भाजीला छान लागली. तर कशी झाली सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पाणी ओतलंय मी आता भांडं दोन मिक्सरचं आपल्याला पाहिजे तेवढी मीठ टाकूया चवीपुरतं. मीठ राहिलं होतं आपलं टाकायचं. चला मीठ टाकून घेऊया.